तसेच जातो ना. दिसतंय.
शनिवारचा लावा. हं? म्हटलं शनिवारचा मंत्र लावा. शनिवारचा मंत्र लावा. श्री स्वामी लाईक केलं, धन्यवाद लाईक केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. राजूभाऊ. श्री स्वामी समर्थ राजूभाऊ. विमान पाहिलं का राजूभाऊ? राजूभाऊ, विमान बघितलं का? तेच काय.
अनिल खरात MX6SW, हाय ताई साहेब.
आणि बघा ना काय
अनिल भाऊ, तुम्ही चॅनल खोललाय का?
चॅनल खोललं का?
श्री स्वामी समर्थ लाईव्ह आल्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केलं ताई. तुम्ही चॅनल खोललाय का? ताई काय बनवता? तुमची ताई आज उपमा बनवते. आलो वहिनी. हो हो, आले आले. कॉमेडी किंग गोकुळ साळुंके भाऊ नमस्कार. भाऊ राम राम. हा रात्री 4:30 वाजता विमान पाहिलं.
4:30 वाजता व्हिडिओ कॉल केलता की?
हा. नाव चेंज केले आहे. हो का? चालतंय अनिल भाऊ. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
राजू भाऊ म्हणलं रात्री मी सकाळी 4:30 वाजता विमान दाखवलं राजू भाऊ. नाही का राजू भाऊ?
उठले होते त्यावेळेस.
हम्म.
पहाट पहाट पाहिलं, पहाट पहाट. अमेरिकेचं विमान पाहिलं ना राजू भाऊ?
शीतलताई म्हणत राहते.
लाईक करा, सबस्क्राईब करा सर्वांनी पटपट पटपट. मी आलो होतो पूजेला. हो का? पूजेला आलते का तुम्ही?
हा, माहिती चालू तुम्ही कॅमेरावर ठेवला.
हा, चालतंय. श्री स्वामी समर्थ अनिल भाऊ.
तर
होळीच्या कोटी कोटी शुभेच्छा राजू भाऊ, धन्यवाद.
तुम्हाला पण.
MSC जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. आपण कोण आहात? भाऊ आहात का ताई आहात? MSC.
असं बसलं.
हा, लई छान विमान. हो हो.
एक डिश दे तिथं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. आमचे आज अनिल भाऊ, आज आमचे 5K पूर्ण होत आहे ते. आज आमचे 5000 सबस्क्रायबर पूर्ण होतात ते. श्री स्वामी समर्थ.
बाकी ना
10 सबस्क्रायबर बाकी आहेत. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी? झाला का नाश्ता? कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद अनिल भाऊ.
झाले नाही पूर्ण, होतील का?
पूर्ण झाले नाही, या लाईव्ह नंतर नक्कीच होतील. ऍडव्हान्स मध्ये चालतंय चालतंय. राजू भाऊ एकच नंबर ताई, एकच नंबर दाजी. झोपेतून उठलाय उठलाय, विमान पाहिला, आनंद झाला. राजू भाऊंनी झोपेतून उठल्या उठल्या विमान पाहिलं. आज राजू भाऊंना खूप आनंद झालाय. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
MSC भाऊ विचारतात, where are you from? आम्ही कर्नाटकवरून आहोत, मेंगलोरवरून. पण भाऊ आहात का ताई आहात माहीत नाही, पण आम्ही पुणे जिल्हा आहे आमचा, जुन्नर तालुका. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. कोण आहात आपण? ताई आहात का भाऊ? भाऊ आहात? MSC भाऊ नमस्कार लाईव्हला आल्याबद्दल.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊ आहात का? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. दाजी तिकडं थंडी आहे का? राजू भाऊ इकडं थंडीच नसते.
नाही नाही.
कर्नाटकला थंडीच नसते राजू भाऊ.
2 दिवस तरी मी म्हणजे पहाटे उठायचे तर जरा थंड वातावरण वाटायचं, पण आता 2-3 दिवसापासून फार गरम होतं बाहेर पण.
तिकडं 6 महिने उन्हाळा आणि 6 महिने पावसाळा असतो राजू भाऊ. गरमी खूप असते. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. काय चाललंय सर्वांचं? आपल्या सपोर्टची खूप गरज आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? नसन झाला तर या गरम गरम उपमा खायला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय शिवराय. कपडे घाल बाळा. आज काय ट्रॅक ड्रेस आहे ना?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
काय चाललंय सर्वांचं? सर्व विचारत होते प्ले गेम तुमचे नाव काय म्हणून नाव चेंज केलं आहे. हो का? चालतंय चालतंय. अनिल भाऊ नाव आहे.
दादू क्रिकेट
अनिल खरा.
क्रिकेट आणि कोण नाही म्हणणार मी त्यांना. आज ती प्लस बी मी क्रिकेट ठेवले नाही.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
दोन दिवस स्कूल सुट्टीच आहे आज.
आकाला विचारून फोन करू. आका ये म्हणते तुला. नमस्कार सर्वांना.
कोण चालवणार मला?
अनिल भाऊ आमचे 5K पूर्ण झालेले आहेत. पहा,
झाले का?
5K पूर्ण झालेले आहेत या लाईव्हला. धन्यवाद सर्वांना. असा सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टमुळं हे शक्य झालेलं आहे.
माझे आपले पैसे पूर्ण झाले. आपले पैसे पूर्ण झाले.
गोकुळ भाऊ 5000 सबस्क्रायबर आज पूर्ण झालेले आहेत. असाच सपोर्ट करत राहा. Good morning, good morning तुषार भाऊ, तुषार भाऊ, राजश्री ताई गुड मॉर्निंग.
धन्यवाद सर्वांचे.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणतात. धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या.
कॉमेडी किंग गोकुळ साळुंके, अभिनंदन, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
वरचे 1000 सबस्क्रायबर आमचे 2 महिन्यामध्ये झाले होते आणि वरचे 4000 सबस्क्रायबर आमचे केवळ 20 दिवसामध्ये झालेले आहेत. त्याच्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि सर्व तुम्ही पण सपोर्ट केलेला आहे, त्याच्यासाठी खरंच तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे.
तुमच्या सपोर्टमुळे ते शक्य झाले.
राजश्री ताई म्हणतात, बोलतात मी एकटीच आहे, हो का?
चालते चालते ताई.
चालतंय.
ताई या नाश्ता करायला. तुम्ही
कोटी कोटी शुभेच्छा, आगे बढ़ो लगे रहो, धन्यवाद धन्यवाद. MSCP आम्ही इकडचे म्हणजे स्थायिक नाहीये, कर्नाटकचे स्थायिक नाहीये आम्ही. आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका. वहिनी खूप चतुर व सुगरण. फ्राईड राईस, हा हा हा, फ्राईड राईस नाहीये, उपमा आहे.
उपमा बनवते.
गोकुळभाऊ उपमा आहे, उपमा बनवतात ते. ते दसक्रियेला गेलेत. माझ्या चुलत चुलत भावाच्या ऑर्डर पण आहे, हो का?
ते कपडे द्यायचे.
चालतंय चालतंय. राजश्री ताई शुभ सकाळ तुम्हाला, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. अनिल भाऊ म्हणतात बाय. दाजी कुठे गेले ताई? दाजी आहे बाजूलाच आहे.
दाजींचा आवाज येतोय ना कॅमेऱ्यात?
दाजी आता सकाळी सकाळी आल्यानंतर थोडे झोपलेले, आता उठलेत नाश्ता करायला, त्याच्यासाठी समोर नाही येत आहे.
झोपले होते आल्यानंतर, 6 वाजता आले ना, झोपले होते जरा, मग माझी पूजा वगैरे झाली.
मित्रांनो असा सपोर्ट करत राहा. आज खूप उपमा उपमा केलेला मी, हो का? तुम्ही पण उपमा केलेला का? चालतंय, कालच केलेला. हा ताईंनी कालच उपमा केलेला, तुम्ही नाही. धन्यवाद. मग कोण राजू भाऊ? मग कोण तुषार भाऊ का? हा राजश्री ताई आपले हे विचारतात राजू भाऊ दाजी कुठे गेले?
हा हा, ते बाहेर गेले सांगा त्यांना.
मित्रांनो आज आमचे 5K subscriber पूर्ण झालेले आहेत. तुमचा सपोर्ट हाच आम्हाला खूप देलगिरीचा आशीर्वाद आहे. श्री स्वामींच्या आशीर्वादाने पण शक्य झालेलं आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, चॅनल सबस्क्राईब करा.
टाकून झालाय ना तिला
हो, झालं
केस विसरून त्याला उकळी येईपर्यंत
हा, त्यात गरम पाणी टाकली तसेच.
एकच एकच.
हा, गरम पाणी टाकलं तसेच.
मित्रांनो नमस्कार सर्वांना, काळजी घ्या, बाय बाय. 100 वेळा बाय बाय, 100 वेळा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi comedy channel आहे. राजश्रीताई तुमच्या यांनी कावळा पाळलाय का दसक्रियेसाठी? <laughs> दसक्रियेला ऑर्डर असती भाऊ त्यांची. मंडप डेकोरेशनचं त्यांचं हे हे. अनिल भाऊ म्हणतात 5K आज दाजी तुम्ही कपडे शिवा, ताईला सुट्टी द्या.
आज आज जास्त कपडे उलट आज मला.
आज कपडे जास्त आहेत उलट.
आज लाईव्ह घ्यायला सुद्धा टाइम नाही भेटणार नाही म्हणून.
तुमचे भाऊ रात्रभर कपडे शिवून आलेत ना एअरपोर्टला.
म्हणून आज सकाळी सकाळी थोड्या जास्त लाईव्ह घेतल्या.
ऑर्डरला गेलेत राजश्री ताई म्हणतात ते ऑर्डरला गेलेत. चालतंय. शुभ सकाळ सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं, आपल्या युट्यूब फॅमिलीचं? मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा महाराष्ट्र मराठी जोडीला. आपण बघतोय फ्राय राईस आणि बरंच काही. नाही नाही, फ्राय राईस नाहीये.
रवा.
याला मराठीमध्ये, शुद्ध मराठीमध्ये याला उपमा बोलतात हे.
उपीट पण म्हणतात.
उपीट पण बोलतात हे.
टाकू पुरी.
झालेला आहे, उपीट तयार आहे. आपल्या गोकुळ भाऊनला एक प्लेट पार्सल कर. गोकुळ भाऊनला एक, अनिल भाऊनला प्लेट पार्सल कर उपम्याची. अजून शिवा पण आज ताईला सुट्टी द्या. ताईच म्हणते आज कपडे जास्त आहेत आणि उद्या ऑर्डर आहे, ते कपडे उद्या द्यायचे आहेत म्हणून. तेव्हा ताईच म्हणते आज जास्त असायचे. मी तर ताईला म्हणत असतो नको बसू, पण तुमच्या ताईलाच नाही होते. तुमच्या ताईचं काय होतं, काम पण होतं आणि लाईव्ह पण होते.
आज जास्त
कॅमेरा पुढे करा, आम्ही पण शिकू बनवायला. दिसतंय का गोकुळ भाऊ?
झालाय झालाय, मस्त मऊ लुसलुसीत.
झालाय, मस्त झालाय उपमा.
हेल्दी.
बिना बिना दातवाल्या माणसांचा माल झालेला आहे. दाताची गरज नाही उपमा खायला. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो. असा सपोर्ट करत राहा, बरोबर म्हणतात ते. चला तर मग भेटूया पुन्हा नाश्ता केल्यानंतर चॅनलला.
नाश्ता पण ते नाश्ता भरूस तर आम्हाला उठवायचं नाही.
तुम्हाला पार्सल पाठवतो सर्वांना. चला तर मग बाय, घ्या काळजी. सुरुवातीपासून दाखवायचा ना. चालतंय चालतंय, नेक्स्ट टाइमाला दाखवू, नेक्स्ट टाइमाला नक्कीच दाखवू. घ्या गोकुळ भाऊ पार्सल घ्या.
या खायला पटपट. देऊ तुम्हाला ब्रश नाही केला.
ब्रश करायचा मला मी.
बाळा तू घे खाऊन, मी करून देतो.
जाऊन दे. चला तर मग धन्यवाद सर्वांना आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. तुम्ही सपोर्ट करताय तेच आम्हाला खूप आमच्यासाठी.
बंद करून
घेतला सुवास हो का, घेतला का? चालतंय चालतंय. Thank you ताई साहेब, धन्यवाद अनिल भाऊ. असाच सपोर्ट करत राहा गोकुळ भाऊ, अनिल भाऊ तुमच्या ताईला.
बंद करून या.
चला तर मग सर्वांना धन्यवाद. शुभ सकाळ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या लाईव्हला.
Bye bye.